Hi guys, welcome back to my channel. तर आज आम्ही निघालो होतो पुण्याला, म्हणजे ॲक्च्युली अचानक जाण्याचा प्लॅन ठरला आणि ऑल फॅमिली निघालो होतो. त्यामुळे आम्ही सकाळी नाश्ता करून जस्ट पटकन दहा वाजता निघालो होतो. तर आज आम्हाला भाऊजींना भेटण्यासाठी जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, त्यांची तब्येत थोडीशी ठीक नव्हती म्हणून. आणि पुण्यामध्ये गेलं तर हे न संपणारं ट्रॅफिक आणि न संपणारे सिग्नल कुठपर्यंत असतील ते सांगू शकत नाही, त्यामुळे आम्हाला थोडंसं लेट झालं जायला तिथे. आणि हॉस्पिटलच्या बाहेरच त्यांच्यासाठी फ्रूटचा ज्यूस घेतला होता आणि ऊन तर भयंकर होतं दुपारची वेळ असल्यामुळे, तरी पण आम्ही सकाळी लवकर निघलो होतो. पण आज आमचा अख्खा दिवस प्रवासामध्ये जाणार होता हे आम्हाला सुद्धा माहीत होतं. आणि मग हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, वहिनींना भेटलो, भाऊजींना भेटलो आणि जरा वेळ तिथे बसलो. आणि मग तिथून काही वेळानंतर दुपारच्या वेळेस आम्ही तिथून निघालो होतो, कारण की आज आम्हाला जेजुरीला सुद्धा जायचं होतं. म्हणजे गाडी घेतल्यापासून त्यांचं चाललंच होतं म्हणजे जायचं. फक्त आम्ही गणपतीला वगैरे जाऊन आलो होतो, पण जाताना आम्हाला जेजुरीला सुद्धा जायचं होतं. पण दुपारची वेळ असल्यामुळे भूक भूक तर खूप लागली होती. मावशीने खूप आग्रह केला होता जेवणासाठी सुद्धा, पण तिकडे गेल्यानंतर लेट होणार, त्यामुळे आम्ही जातानाच हॉटेलमध्ये थांबून मस्तपैकी जेवणावरती ताव मारला आणि नंतर आईस्क्रीम खाल्ली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. दुपारच्या वेळी आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो होतो तिथे काहीतरी फंक्शन होतं, तर खूप सुंदर असं सेट लावला होता. त्यानंतर पोटभर असं जेवण केलं आणि किती पण काही होऊ द्या, पण आपण पोटभर जेवलं तर आपलं मन आणि आत्मा एकदम तृप्त आणि शांत होऊन जातो, कारण की भयंकर भूक लागली होती आम्हाला सगळ्यांना. आम्ही सकाळी नाश्ता केला होता, पण मावशीने खूप आग्रहसुद्धा केला होता जेवणासाठी, पण लेट झालं तर मग पुढची कामंसुद्धा रेंगाळली असती, त्यामुळे आम्ही तिथे काही थांबलो नाही. आणि मग तिथून सरळ आम्ही जेजुरीला आलो, कारण आम्हाला जेजुरीच्या खंडोबाला जायचं होतं. आणि कार घेतल्यापासून म्हणजे यांचं चाललंच होतं की आपण खंडोबाला सुद्धा जाऊन येऊयात, आणि यांच्या मामाचं गावसुद्धा आहे, त्यामुळे आम्ही जेजुरीच्या खंडोबाला गेलो. आणि मग मामाने आम्हाला गडावरती नेले दर्शनासाठी. जाताना पेढे आणि खंडोबाचा भंडारा नेला होता. आणि संडे असल्यामुळे ना आज भरपूर गर्दी होती, पण मामांमुळे दर्शनसुद्धा लवकर झालं, कारण की ते रोज सकाळी पहाटे इथे दर्शनासाठी मंदिरामध्ये म्हणजे असतातच आरतीला वगैरे. आणि आज संडे असल्यामुळे गर्दी तर भरपूर होती, पण दर्शनसुद्धा आमचं पटकन झालं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथून गडावरती खा खाली आलो. याच्या अगोदर ना आम्ही जेजुरीमध्ये आलो होतो दोनदा, म्हणजे लग्न झाल्यानंतर नवरा नवरी देवदर्शनासाठी येतात तेव्हा एकदा आलो होतो. आणि मामांचं जागरण गोंधळ होतं तेव्हा सुद्धा पहाटे त्यांचा अभिषेक होता, त्या निमित्ताने आम्ही गडावरती आलो होतो आणि खूप छान दर्शन झालं होतं. त्याच पद्धतीने ह्यावेळेस सुद्धा दर्शन झालं. आणि मग जरा वेळ तिथे थांबून आम्ही गडावरून खाली निघालो होतो आणि मग मामाच्या घराकडे निघालो. जाताना सगळ्यांसाठी गाडीचे पेढे घेतले होते, कारण की पहिल्यांदाच चाललं होतं गाडी घेतल्यानंतर. आणि जाताना रामनवमी होती त्या दिवशी, म्हणजे त्यामुळे जिथे तिथे मिरवणूक आणि रामाची मूर्ती म्हणजे मिरवणूक चालू अशी दिसतच होती आम्हाला, बऱ्याच ठिकाणी दिसली पुण्यामध्ये सुद्धा. आणि त्यांच्या मामांची घरं सुद्धा खूप आहेत जेजुरीमध्ये, म्हणजे दोन ठिकाणी आहेत. तर आम्ही एकाच ठिकाणी गेलो होतो कारण की लेट झालं होतं म्हणून. आणि मग चहा सरबत केल्यानंतर रुपाली मामींनी खूप छान जेवण केलं होतं संध्याकाळच्या वेळी. तिथे आम्ही बराच वेळ गप्पा मारत टाइम स्पेंड केला आणि मग जेवण केलं होतं. आणि आत्याने बघा गुलाबाचं फूल, आत्याला गुलाबाचं फूल दिलेलं आहे भाचीने. आणि मग तिथून जेवण करून आम्ही काही वेळाने तिथून निघालो होतो. तर आईंच्या माहेरीच साईबाबांचं सुद्धा मंदिर आहे छान असं, तिथे रामनवमीनिमित्त कार्यक्रम सुद्धा होता. आणि म्हणजे दरवेळेस आम्ही गेलो की तिथे दर्शनासाठी जातोच, तर आज आम्हाला सुद्धा जायचंच होतं तिथे गाडी घेतल्यामुळे. आणि मग पेढे घेऊन तिथे गेलो आणि खूप छान रामनवमीनिमित्त डेकोरेशन केलं होतं आणि भरपूर लोक सुद्धा होते. खूप सुंदर असं म्हणजे दररोज मंदिर लवकर बंद होतं, पण त्या दिवशी योगायोगाने मंदिर सुद्धा लेटपर्यंत चालू होतं आणि खूप छान असं दर्शन झालं बाबांचं, साईबाबांचं. आणि आईंना सुद्धा खूप आनंद झाला की मंदिर ओपन आहे आणि खूप छान दर्शन झालं म्हणून. आणि मग जरा वेळ तिथे पाच मिनिटं थांबलो आणि मग तिथून निघालो होतो आम्ही संध्याकाळच्या वेळी. आणि असा आजचा आमचा दिवस एकदम प्रवासामध्ये गेला आणि जी काही कामं होती ती सुद्धा झाली. त्याच्यानंतर म्हटलं चला आता लेट निघालोय तर मोरगावच्या गणपतीला सुद्धा जाऊन येऊयात. म्हणजे गाडी घेतल्यानंतर आम्ही दोघे जाऊन आलो होतो, पण मम्मी आणि पप्पा जाऊन नव्हते आले म्हणून जाता जाता तिथे सुद्धा गेलो होतो. आणि तिथे सुद्धा रामनवमीनिमित्त डेकोरेशन आणि रामाच्या मूर्तीचं पूजन करून स्टेज वगैरे केलं होतं अशा पद्धतीने. आणि अजिबात गर्दी नव्हती, कारण की साधारणपणे आम्ही साडेनऊ दहाच्या दरम्यान मोरगावमध्ये पोहोचलो होतो, त्यामुळे पाच ते दहा मिनिटातच दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो. आणि आज चतुर्थी वगैरे काही नसल्यामुळे गर्दी तर नव्हतीच, त्यामुळे लवकर आम्ही दर्शन करून सुद्धा तिथून रिटर्न घरी निघालो. आणि अशा पद्धतीने बघा आजचा आमचा दिवस अख्खा प्रवासामध्ये गेला. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्लॉग. चलो बाय.